नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokrajya Academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ऑक्टोबर मध्ये होणाऱ्या 77,000 पदभरतीमध्ये बऱ्याच लोकांच्या समस्या आहेत की बाबा सरळ सेवा बॅच चालू करायची आहे आपल्याला, आणि त्या सरळ सेवे बॅच मध्ये विषय कोणते असतात याबद्दल सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, PCMC मध्ये भोसरीमध्ये टॉप, एकदम टॉप लेवलची सरळ सेवा व पोलीस भरतीची अकॅडमी म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो Lokrajya Academy. क्वांटिटीपेक्षा क्वालिटीला महत्व आहे. आपल्याकडे या 5-6 दिवस बसा आणि त्याच्यानंतर ठरवा की अकॅडमी जॉईन करायची का नाही करायची, आणि हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. चला आपण सरळ सेवा बॅचचं काय नियोजन आहे ते सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला सरळ सेवा म्हणजे समजून घ्या, ज्या परीक्षेतून एक परीक्षा देऊन लगेच आपलं सिलेक्शन होतं त्याला सरळ सेवा असे म्हणायचं. आता त्याच्यामध्ये येणारे पोलीस भरती आहे, त्यानंतर तलाठी भरती, वनरक्षक भरती, सगळ्यात महत्वाचा 14,000 पदसंख्या येणार आहे, आरोग्य भरती, राज्य उत्पादन शुल्क व इतर अनेक परीक्षेचं जाहिरात येणार आहे, नगर परिषद असेल, सर्व काही. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे MPSC घेतली जात नाही, MPSC लेवलचं शिकवलं जातं पण MPSC घेतली जात नाही. आपल्याकडे सरळ सेवा जबरदस्त बॅच आहे. बॅच थोडक्यात सांगतो काय आहे. सर्वात प्रथम या बॅच मध्ये इंग्लिश हा विषय ऍड होणार आहे आणि इंग्लिश हे तुम्हाला शिकवलं जाणार आहे आपल्या या बॅच मध्ये. अख्ख्या भोसरीमध्ये, PCMC मध्ये सगळ्या अकॅडम्या बघितलं तर फक्त आणि फक्त पोलीस भरती पलीकडे काहीच करू शकत नाही. त्याच्या पलीकडे जाऊन वेगळं पाऊल आपण टाकले, इंग्लिश शिकवलं जाणार आहे. आणि तुम्हाला वनरक्षक या भरतीसाठी इंग्रजी हे 15 क्वेश्चन असणार आहेत मित्रांनो. या 15 क्वेश्चन पैकी आपल्याला 10-12 क्वेश्चनची तयारी करायची आहे आणि एकदम टॉपिक वाईज व्यवस्थितरित्या शिकायचं आहे. आणि ते इंग्रजी सुद्धा आपण अकॅडमीच्या माध्यमातून चालू करून देणार आहोत. त्याच्यानंतर बरेच लोक तलाठी भरतीसाठी वाट बघत असतात. तलाठी भरती पुढे येणार आहे. तलाठी भरतीसाठी सुद्धा इंग्रजी जर विचारात घेतलं, इंग्लिश हा विषय 25 प्रश्न असणार आहेत आणि त्याच्यासाठी 50 गुण दिले जातात. त्यासाठी सुद्धा तुम्हाला इंग्रजी शिकणं आवश्यक आहे. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क, जे काही आगामी काळामध्ये जे की दारूबंदी म्हणता येणार नाही, जे काही दारू निरीक्षक म्हणता येईल थोडक्यात, राज्य उत्पादन शुल्क या विभागातील जी की भरती येणार आहे, जी पोलीस भरती समतुल्य असते, त्याची सुद्धा आपल्याकडे तयारी करून घेतली जाणार आहे. राज्य उत्पादन शुल्क एक्साइज पोलीस म्हणतात त्याला, या विभागातील एक्साइज पोलीसची सुद्धा आपल्याकडे तयारी करून घेतली जात नाही. अरे विद्यार्थी मित्रांनो, करा व्हॉट्सअप करा, लोकेशन मागवा आणि अकॅडमीला व्हिजिट करा. 5-6 दिवस फुकट बसायचंय, काहीच करायचं नाही, 1 रुपया भरायचं नाही, बिनधास्तपणे येऊन बसायचं. आवडली अकॅडमी, शिक्षकांनी शिकवलेलं आवडलं तरच जॉईन करायचं. पोलीस भरती असू द्या, इतर स्पर्धा परीक्षेतील सरळ सेवा असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, हे सांगण्याचा हेतू एकच, आता सध्या जर विचारात घेतलं फक्त अकॅडमी या काय करतात, विद्यार्थ्यांची पिळवणूक करतात, असा प्रकार नाही. 5-7 दिवस बसून बघा, तुम्हाला योग्य वाटलं, तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुमच्या मिसेस असतील कोणाचे, म्हणजे मिसेस पण तयारी करतात, तुमचे मुलं करतात, काही लोक स्वतः करतात, एक्स सर्व्हिसमॅन स्वतः करतात. अशा अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करते आहे अकॅडमी. विद्यार्थी मित्रांनो, कुणाचा रेफरन्स घेऊन आलात नक्की सांगा, अकॅडमीला व्हिजिट करा, डेमो करून बघा आणि त्याच्यानंतर जॉईन करा. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतोय, सरळ सेवा बॅच चालवणारी भोसरीतली एकमेव अकॅडमी म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लोकराज्य अकॅडमी. सरळ सेवेमध्ये सुद्धा आपला आतापर्यंत या मागच्या 3 वर्षात 40+ विद्यार्थ्यांनी यश मिळवलेलं आहे मित्रांनो. टॉप लेवलचे म्हणजे टॉप लेवलच्या पोस्टला ते जाऊन बसलेले आहेत. आणि तुम्हाला माहित आहे सरळ सेवेचा विषय कसा गंभीर, याला रस्त ग्राउंड. आणि बरेच विद्यार्थी पोलीस भरती करत असताना ज्याचं वेट कमी असतं किंवा वेट जास्त असतं, ग्राउंड होत नाही, त्यावेळेस अशा पोस्ट काढल्या जातात त्यांच्याकडून. आणि अशा पोस्ट आता आमच्याकडे वनरक्षक एक मागच्या भरतीमध्ये झालेला आहे, वनरक्षक झालाय. आरोग्य विभागामध्ये अनेक विद्यार्थी लागले, एक 10-12 विद्यार्थी आपल्याकडे आरोग्य विभागामध्ये लागले. या सर्व घटकाचा नोट्स, प्रॉपर नोट्स सुद्धा दिल्या जातील विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. प्रॉपर नोट्स सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत, सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत. प्रॉपर नोट्स घ्यायच्या. त्यानंतर स्टाफ नर्स जे आता पारिचारिका हे पद सुद्धा येतात महानगरपालिकेमध्ये, स्टाफ नर्स सुद्धा आपल्याकडे शिकवलं जातं, त्याच्या प्रॉपर नोट्स आहेत. टेक्निकल विषयाच्या नोट्स पूर्णपणे असतील आपल्याकडे. त्याच्यानंतर जे की आता लिपिक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, महानगरपालिका भरतीमधील, बीएमसी भरतीमधील या सर्व जर विचारात घेतलं तर त्याचं सुद्धा आपल्याकडे सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. एकदा अकॅडमीला व्हिजिट करायला विसरू नका. दिलेला संपर्क क्रमांक आहे. शक्यतो विद्यार्थी मित्रांनो आसपासच्या भोसरी, चाकण, मोशी, पिंपरी, चऱ्होली, आळंदी व इतर जे काही जवळ राहता एक 10-12 किलोमीटरच्या अंतरावर, तिथून सुद्धा तुम्हाला अकॅडमी जॉईन करता येते. अकॅडमीच्या संध्याकाळी 5 वाजताचं लेक्चर असेल मित्रांनो, 5 PM ला लेक्चर असेल. आणि सरळ सेवेचा आपण पुढे काही बरेच विद्यार्थी जॉब करत असल्यामुळे आपण 6:30 वाजता टाइम ठेवलेला आहे. अशा 2 बॅच उपलब्ध आहेत सध्या जर विचारात घेतलं, तुम्ही येऊ शकता.
बॅचला जॉईन करू शकता, डेमो लेक्चर करू शकता आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे हवं आहे ते आपल्याकडे मिळत असेल तर अकॅडमीला फीस भरून जॉईन सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपली सरळ सेवेची बॅच आहे, तुम्ही नक्कीच व्हिजिट करायला विसरू नका. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.